नमस्कार. चंदनगाभा या यूट्यूब चॅनलवरच्या मनात आलं म्हणून या श्राव्य मालिकेत आपणा सर्वांचं मनःपूर्वक स्वागत. आजच्या लेखाचं शीर्षक आहे गोष्ट एका प्लंबरची. लंच ब्रेकमध्ये डबा खाऊन हात धुवायला गेले आणि बेसिनमध्ये हात धुताना मला एका गोष्टीची तीव्रतेने आठवण झाली. इतकी महत्त्वाची गोष्ट आपण विसरलोच कसो असं वाटून स्वतःला पुरेशी दूषणं दिली आणि तातडीने मी फोन करायला सुरुवात केली. तीन चार फोन केले. प्रत्येक फोनवर मला आज शक्य नाही, दोन तीन दिवसांनी येईन अशीच उत्तरं मिळत होती. मी जसं कामाच्या मध्येच फोन करून नकार ऐकत होते तसंच तिकडे नवऱ्यानंही काही फोन करून नकार घेतले होते. दुसऱ्या दिवशी दसरा होता. जगातले सगळे प्लंबर एकदम कामात किंवा सुट्टीवर कसे बरं जाऊ शकतात? क्षणाक्षणाला आमच्या प्रॉब्लेमचं गांभीर्य वाढत होतं. आशेचा किरणही दिसत नव्हता. हां, तर झालं असं होतं की आमच्या घरातलं सिंक आणि त्याच्याजवळची भांडी घासायची मोरी तुंबली होती. पाणी अजिबात जात नव्हतं. पाणी अगदी सावकाश जात असताना भांडीवाल्या बाईनं खरकटी भांडी घासल्यामुळे पाणी अजूनच वाढलं आणि अजिबात जाईन असं झालं. अर्धी भांडी घासायची पण राहिली. आत्ता हात धुताना ऑफिसातलं बेसिन पाहून मला एकदम घरातला पसारा, अर्धवट घासलेली भांडी, तुंबलेलं सिंक सगळं डोळ्यासमोर आलं. अचानक काहीतरी जादू व्हावी आणि सगळं जागच्या जागी जावं, स्वच्छ व्हावं असं वाटत होतं. पण ही जादू होण्याची काही शक्यता नव्हती. संध्याकाळी घरी पोहोचल्यावर मी आधी सिंक आणि मोरीची अवस्था पाहिली. पाणी किंचितही कमी झालं नव्हतं. उलट दिवसभर तसंच राहिल्यानं प्रकार अजूनच गंभीर झाला होता. ही गोष्ट घडली तो काळ म्हणजे नव्यानं सधन लोकांकडे मोबाईल आले होते तो काळ. त्यामुळे फोनवर काम होणं, जस्ट डायल वगैरे असले लाड तेव्हा नव्हते. त्यामुळे संध्याकाळी घरी आल्यावर लगेचच आम्ही प्लंबर शोधायच्या मोहिमेवर बाहेर पडलो. दुपारी आम्ही केलेल्या फोनाफोनीत एका साने नावाच्या गृहस्थांचा साधारण पत्ता समजला होता आणि पत्ता घराजवळच्याच भागातला असल्यामुळे प्रत्यक्ष जाण्याला पर्यायच नव्हता. पत्ता शोधताना आम्ही अगदी देखणे बंगले असलेल्या एका भागात गेलो. एका सुंदर बंगल्याच्या दारात दोन तीन चार चाकी गाड्या लागल्या होत्या. गेटवर सानेंच्या नावाची पाटी होती. पत्ता सापडला म्हणून आम्ही आत गेलो. अतिशय स्वच्छ नीटनेटका बंगला, प्रशस्त दिवाणखाना, एक उंचापुरा देखणा मजबूत शरीरयष्टीचा शरीर व्यायामाने कमावलेला माणूस काही लोकांशी बोलत होता.
या व्यक्तीचं वय साधारण पन्नाशीच्या अलीकडे असावं. आम्ही दारात उभे राहिलेले पाहून हसून त्यांनी आम्हाला आत बोलवलं आणि सोफ्यावर बसायची खूण केली. एकंदरीत तो बंगला, ती व्यक्ती पाहून एक गोष्ट लक्षात आली होती की ते काही कोणा प्लंबरचं घर नव्हतं. प्लंबर्स उपलब्ध करून देणारी एखादी एजन्सी वगैरे तेव्हा नव्हती. त्यामुळे आपण कोणातरी चुकीच्या सान्यांच्या बंगल्यात आलोय अशी हळूहळू आमची खात्री व्हायला लागली. आम्हाला या बसा म्हणणारी व्यक्ती इतकी आश्वासक, मवाळ, मृदू वाटत होती की शिवाय इतकी अगत्यशील होती की आता यांना आपण चुकून आलोय हे कसं सांगायचं? ते साने ज्यांच्याशी बोलत होते ते एक जोडपं आपल्या मुलासह आलं होतं. मुलाच्या हातात काही सर्टिफिकेट होती. दहा बारा वर्षाचा तो मुलगा होता. त्यांच्यातलं बोलणं सहज कानावर पडलं आणि मग समजलं की श्रीयुत साने हे बॅडमिंटनचे कोच आहेत आणि आलेले पालक त्यांच्या शालेय स्पर्धेत जिंकलेल्या मुलाला विशेष मार्गदर्शन मिळावं म्हणून आले होते. हे सगळं होत असतानाच सौ साने हातात सरबताचे ग्लास घेऊन आल्या. त्या तिघांच्या कुटुंबाबरोबर आम्ही दोघांनीही सरबत घेतलं. बरोबर असणारी आमची मुलगी अगदीच लहान, तीन एक वर्षाची होती. तिला सरबताचे ग्लास आणणाऱ्या ट्रेमध्येच तिच्यासाठी जेली कँडी त्यांनी आणली होती. आधीच्या कुटुंबाचं संभाषण होईपर्यंत आम्ही इकडे तिकडे पाहत बसून होतो. समोरच्या शोकेसमध्ये ठेवलेले विविध चषक, मेडल्स हे पाहून साने हे बॅडमिंटनचे खेळाडू आणि प्रशिक्षक आहेत हे आम्हाला कळलं. त्यांनी मार्गदर्शन केलेली मुलं राष्ट्रीय स्पर्धांमध्ये खेळतात हे समजलं आणि त्यांनी माझ्या मनावरचा ताण जास्तच वाढायला लागला. साने अगदी सहज आम्हाला संभाषणात सामील करून घेत होते. पूर्वीच्या काळी खेळाला दिलं जाणारं कमी महत्त्व, आजकाल पालक कसे पैसा ओतायला, कष्ट घ्यायला तयार असतात, खेळासाठी मुलांना असणारं शहरी भागातलं चांगलं वातावरण, लहान लहान गावात ते कसं नाही मिळत, या सगळ्या सार्वत्रिक सर्वमान्य विषयावर संभाषण सुरू असल्यानं आम्हीही अगदी चटकन त्याच्यात सामील झालो. मुलीनं त्या परिवारातल्या बॅडमिंटन खेळणाऱ्या दादाशी मैत्री करून गप्पाही सुरू केल्या. सगळे बोलायला रमले होते. त्यावेळी पटकन मनात आलं की आपण कशासाठी इथं आलोय आणि या बॅडमिंटनच्या प्रशिक्षकाला काय मी आमचं सिंक तुंबलंय, पाणी जात नाहीये, खूप घाण वास येतोय असं सांगणार होते. बापरे, आता हे कुटुंब प्रशिक्षणाची वेळ वगैरे ठरवून निघेल आणि मग आमचा नंबर येईल. तसंच झालं. सानेंचा निरोप घेऊन ते निघाले आणि त्यांना सोडायला साने दरवाजापर्यंत गेले.
माझ्या मनात आलं, आपण पवित्रा बदलून मुलीला प्रशिक्षण द्याल का विचारायला आलोय असंच म्हणावं का? मग तेही म्हणतील की अहो ती खूप लहान आहे अजून, इतक्या लहान मुलींसाठी प्रशिक्षण शोधायला आलो म्हणून आपल्याला वेड्यात काढलं तरी इथनं सुटका तर होईल. त्यांच्या चांगल्या वागण्यानेच आमचा ताण वाढला होता. साने परत आत आले आणि म्हणाले, बोला काय म्हणताय? तू बोल तू बोल असं करत आम्ही दोघांनी एकमेकांकडे पाहिलं आणि अगदी सावकाश त्यांच्या चेहऱ्यावरची प्रतिक्रिया पाहत म्हटलं, थोडंसं ते जरा प्लंबिंगच्यासाठी एक जणांनी तुमचा पत्ता दिला होता. आता ते काय बोलतात याकडे सगळं लक्ष केंद्रित करून आम्ही पाहत होतो. तोवर ते शांतपणे म्हणाले, काय झालंय नेमकं? माझा जीव भांड्यात पडला. अगदीच काही चुकलं नव्हतं तर आमचं. मी शक्य तेवढं स्वच्छ शब्दात माझ्या घरातल्या घाणीचं वर्णन करण्यासाठी इंग्रजी शब्दांची पेरणी करत म्हटलं, सिंकचं आउटलेट थोडं चोकअप झालंय, पाणी अजिबातच जात नाहीये. तुमचा पत्ता आणि नंबर इथे लिहून ठेवा, उद्या पाहूयात सकाळी, असं ते म्हणाले आणि आम्ही त्यांचा निरोप घेऊन निघालो. मनावरचा त्यांना प्लंबिंगविषयी कसं बोलायचं हा ताण सैलावला, पण अजूनही तुंबलेल्या सिंकचा ताण होताच. बॅडमिंटन कोच असणाऱ्या त्या गृहस्थांनी हाताशी माणसं ठेवून प्लंबिंगची सेवा पुरवायचा जास्तीचा धंदा सुरू केला असावा आणि इतक्या सुंदर बंगल्याच्या सौंदर्याला बाधा येऊ नये म्हणून बाहेर पाटीही लावली नसेल असा निष्कर्ष आम्ही काढला. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही प्लंबरची वाट पाहत होतो. नऊच्या दरम्यान दार वाजलं. दार उघडून पाहिलं तर काय, साने स्वतः कामाच्या कपड्यात हजर, हातात प्लंबिंगच्या साहित्याची बॅग घेऊन. हे अगदीच अनपेक्षित होतं. ते घरात आले ते थेट सिंकजवळ गेले, हातात मोजे चढवले आणि पुढच्या पाच मिनिटात आपल्या साहित्याचा वापर करून तुंबलेलं सिंक आणि मोरी त्यांनी मोकळी केली, अगदी स्वच्छ केली. कुठल्याही कामाला प्रतिष्ठा देण्याच्या त्यांच्या वागण्याने काम करून घ्यायची गरज असणारे लोक आणि कौशल्य असणारे लोक अशा एकाच पातळीवरच्या लोकांमध्ये विभागणी करून प्लंबिंगच्या कामाकडे, प्लंबरकडे पाहायचा आमचा दृष्टिकोन सुद्धा स्वच्छ केला. धन्यवाद साने, तुंबलेल्या मोरीसारखं संकुचित विचारही स्वच्छ केले तो तुमच्या अगदी सहज वागण्याने. मनात आलं म्हणून या मालिकेतला आजचा भाग तुम्हाला कसा वाटला मला अगदी आवर्जून कळवा. लवकरच भेटू पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.